स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडने भाजपाचे उमेदवार तथा खासदार प्रताप पाटील चिखलीकर आणि शिवसेनेचे उमेदवार बाबुराव कदम यांना पाठिंबा दिला आहे मराठा समाजाच्या प्रत्येक प्रश्नासाठी नांदेड लोकसभेचे भाजपाचे उमेदवार खासदार प्रताप पाटील चिखलीकर आणि हिंगोली लोकसभेचे शिवसेनेचे उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर काम करतात त्यामुळे या निवडणुकीसाठी खासदार प्रताप पाटील चिखलीकर आणि बाबुराव कदम कोहळीकर यांना आम्ही पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आहे मराठा समाजाच्या प्रत्येक आंदोलनात चिखलीकर आणि कोहळीकर हे सहभागी होत असतात आरक्षणाच्या मुद्द्यावर देखील या दोन्ही नेत्यांनी सातत्याने आवाज उठविला आहे त्यामुळे स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड संघटनेने चिखलीकर आणि कोहळीकर यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष माधवराव पाटील देवसरकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आज स्वाभिमानी समाजवाडीने दोन ठरवलं आहे नांदेडचे लोकप्रिय खासदार पटापल चिखलीकर व बाबुरावजी कदम कोळीकर हे हिंगोली लोकसभेतून आहेत या दोन व्यक्तीला पाठिंबा वैयक्तिक देण्याचं स्वाभिमानी समाजल कारण का ठरवलं तर जे मराठा समाजासाठी आहे आम्ही त्यांच्यासाठी आहोत स्वाभिमानी समाज मागच्या अनेक वर्षामध्ये अनेकदा आंदोलन करते त्या आंदोलनामध्ये दोन्ही नेते सहभागी होतात त्यामुळे या नेत्यांना निवडून आणण्यासाठी स्वाभिमानी समाजानं पण केलं आहे या दोन्ही नेत्यांना आज आम्ही निवडून देणार आहोत चार जूनला चार जूनच्या अंतर या दोन्ही नेत्यांनी मराठा समाजाचे प्रश्न सोडावे जर नाही सोडवले तर येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या अनुषंगाने गाठ मराठ्यांशी आहे आणि स्वाभिमानी समाजाशी आहे हे देखील त्यांनी विसरू नये आज मराठीच्यातून आम्ही त्यांना सहकार्य करतोय आणि त्यांनी आम्हाला सहकार्य नेहमी नेहमी करतायत सहकार्यामध्ये अनेक लोकांना वाटत पाकिट माधव देवसर कोणाचं पाकिट घेत नाही तर प्रतापडे पर चिखलीकर आणि बाबुरावजी कदम कोळीकर हे मराठा आंदोलन प्रत्येकदा असतात छत्रपती संभाजी महाराजांसोबत आम्ही जो आंदोलन करतो मुख्यमोर्चा करतो त्या आंदोलनामध्ये नांदेड ना ना असोत मुंबई असो किंवा दिल्ली असो त्या ठिकाणी दोन्ही नेते आवर्जून उपस्थित असाल आणि आमच्या पोरांना मदत करण्याचं काम करत आहेत त्यामुळे वैयक्तिक स्वाभिमानी समाजाचा या दोन्ही नेत्यांना पाठिंबा आहे आणि एकनाथराव शिंदेसाहेब यांच्या हात बळकट करण्यासाठी एकनाथराव साहेबांना स्वाभिमानी समाजाचा आहे खुल्ले आम पाठिंबा आहे